आम्ही पप्पा आणि पप्पानी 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 पप्पानी
चाप कुठे माझा?
पप्पानी आणायला गेलो तो बॉम्बेला बॉम्बे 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 गेले.
मुंबईला मुंबईला मुंबईला. बात कुछ समझ न आए, कमी कुछ दिल को भाए.
बॉम्बे गेले. त्या त्या तो इथं मुंबई मुंबई आम्ही मुंबई
ओ मुंबई मुंबई.
मुंबई मुंबई.
हाय सगळ्याला सुस्वागतम, welcome आहे तुमचं आपल्या लाईव्ह वरती. सर्वांनी झाला का तुमचा संध्याकाळचा जय? ना सांगतात आज हे काय मला कसा जीवन कुणाची कशा.
बाला आ पापा आ
ताई बाई जिया तिकडे स्टँड आहे का बघू रे. हम्म
छान
घे thank you.
हाय छान.
जा आता तिकडे खेळा, जा पळा.
मी फोन करतोय.
काय बघतो?
फोन. हॅलो पप्पा या ना.
कशाला बघतो?
आया थांबलोय. थांबला.
जिंदगी की यही रीत है. चला आता मी आहे ना लाईव्ह तुम्हाला आहे ना मस्त असं आहे वाकटीचं कालवण करून दाखते दाखवते. तुम्ही नक्कीच रेसिपी बघा आणि लाईव्हला जॉईंट राहा, बघत राहा. पाणी ठेवलं. दुसरं चाकू कुठे गेला? हाय हाय या सर्व मस्तपैकी तुम्हाला लाईव्ह वरती आता रेसिपी करून दाखवते. मस्त असं वाकटीचं कालवण कोणी कोणी खाल्ले ते मला कमेंट करून सांगा. मी आता मस्त अशी वाकटीचं कालवण करणार आहे बटाटा टाकून, नक्कीच बघा.
आणि वाकटीचं कालवण कोणाकोणाला आवडतं ते नक्कीच सांगा, कोण कोण बनवतं. आता मस्त असं चणचणीत झमझमीत स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. झाला का सगळ्यांचा संध्याकाळचा चाय? आमचा चाय झालेला आहे. आता आहे स्वयंपाकाची वेळ. मस्त आता कालवण दाखवते तुम्हाला लाईव्ह करून वाकटीचं. वाकटीचं बोंबलाचं कालवण कोणी कोणी खाल्लं ते नक्कीच सांगा. खातं कोण कोण? आमच्या इथं तर बनवतात बघा.
मम्मा,
मस्त आता तुम्हाला रेसिपी करून दाखवते.
हे बघ शी पिपी, हे बघ आणखी.
तू मदत मदत येऊ नको, तिकडे खेळ जा.
मग मी करतो याची चालत मग
मस्त असं बघा बोंबील आणलेले माझ्या नवऱ्याने काल. काल मंगळवारचा बाजार होता आमच्या इथला. अर्धा किलो बोंबील आणलेले, तर आता काय खोलून दाखवत नाही तुम्हाला मी. अशी वाकट आणलेली आहे. लय डोक्याला ताप झालाय, काय सांगायचंय. एक ना एक एक ना एक असं कोण ना कोण डोक्याला ताप देतात. तर हाय तसं काय नाही धड सांगू पण शकत नाही. तर एकटीच माझं मधामध्ये हाल. हे बघा अशी मोठाली आहे ना वाकट असते, तुम्हाला दाखवते. हे बघा असा वाळलेला मासा असतो. तर याचं आहे ना आपण आहे ना तुकडं तुकडं करून घेऊया. एक बस झाली. मला तर काय आवडत पण नाही, आमच्या मिस्टरांना तर आवडत आहे बोंबील वाकट. मी रसा रसा खाते, रसा छान लागतो आपला इंद्रायणी भातासोबत. तर आपण डबा ठेवून देऊया. तर याचं आहे ना बारीक बारीक असं आपण पीस करून घेऊया. तुम्हाला एवढी लाईव्ह मी रेसिपी दाखवते, लाईक करा की भावांनो बहिणींनो असा बरं. तर आपण आहे ना याचं आहे ना डोकं आहे ना डोकं कापून घेऊया. हे बघा हे डोकं आहे, याच्यातली घाण काढून घ्यायची. शेपटी आहे ना हे काढून घ्यायची. लाईव्ह दाखवते बघा तुम्हाला. लाईक करा, लाईक करा आधी सर्वांनी. तुमच्यासोबत मला महत्त्वाचं बोलायचंय. लाईक केलं तरच सांगणार आहे. या पटापटा.
तुमच्यापाशी ताई मन मोकळं करती, माझं कोण आहे नाही तर मन मोकळं करायला. दुःख सुख तुमच्यापाशी सांगते मी. तर ही घाण आहे ना ती वाकटीमधली काढून घ्यायची, आतमधली. वाळलेला मासा असतो हा, तर याचंच आपण आहे ना कालवण करणार आहे बटाटा टाकून. आमच्या नवरोबाला लय आवडतं, ते सकाळीच मला सांगून गेले का वाकटीचं कालवण बनव, म्हणलं चालतंय. तुमचं झाला का संध्याकाळचा चाय? एक तर एवढं डोक्याला टेन्शन झालेलं आहे भावांनो बहिणींनो, भरपूर असं आहे ना सनिताप होतोय. आता काय करायचं, आपल्या जे नशिबाला आलंय ते झेलायचं. सांगायचं कोणाला आणि बोलायचं कोणाला. ए हात कापण बाळा,
नाही बाबा.
नाही कापत का नाही कापत. आता कढई आहे ना आपण ठेवूया, गॅस पेटूया. आवाज येतोय का माझा तुमच्यापर्यंत? कढई ठेवली आहे.
बाबू हा कापड माझ्या
आता ही जी वाकट आपण कापलेली आहे, याचे पीस करून घेतलेले आहेत ना, हे भाजून घेऊया आपण कढईमध्ये.
मम्मी काय करते होती? काय करते? काय काय करते?
आता या कालवणामध्ये आपण काय काय टाकणार आहे, आपला घरचा मसाला, थोडासा अद्रक, लसूण, कोथिंबीर आपण गिलासामध्ये कुटून घेऊया. त्यानंतर कांदा, टमाटर, कढीपत्ता. साध्या सोप्या पद्धती तुम्हाला भाजी दाखवते आणि ही भाजीच करावं लागती. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा आणि खाऊन बघा. आणि इंद्रायणीच्या भातासोबत तर नादच नाही, एकच नंबर लागतो. नाद करा पण आमचं कुठं बारा जण आहेत लाईव्हला, का बरं लाईक एक पण नाही. लाईक करा की भावांनो बहिणींनो. हा एवढी तुम्हाला मी रेसिपी दाखवते, लाईक करा पटापटा.
Thank you mamma.
मन्नत मागितली जाने मेरा
Find find find.
त्याच्यात आहे ना आपण लसूण, कोथिंबीर, अद्रक आहे ना कुटून घेऊया. ना सांगताच आज हे कळे मला.
Mamma त्यावेळी नाही पाहिजे.
कसा ते आहे ना हात कापण नाही कापत मग कापल्यावर कळन का तुला?
त्यावी नाही कापत.
तू कापायची वाट बघतो का?
अरे पप्पा
लसूण सोलून घेऊया.
वाकट टाकलेली भाजायला भाजून घेऊया, म्हणजे काय होईल, वास येणार नाही वाष्टांचा.
वाजतोय आता. P P P P P.
Clear दिसते ना लाईव्ह?
कांदा पडला. P P P P
जाने मन चुपके चुपके, जाने मन चुपके चुपके.
P P P P P
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांनी. कमेंट करा की भावांनो बहिणींनो, कमेंट दिसत नाहीये तुमच्या, का तुम्ही कमेंटच करत नाहीयेत?
P P P P
comment करा, like ठोका आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या.
P P पाणी वाटत.
रियाज तोंडा उडन सर बाजू.
P P P P P P
पोरग एक आहे ना, नुसतं मदत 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 करते.
P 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
थोडंसं आहे ना अद्रक घेऊ आपण, एवढं घेऊया, लय पण नाही घ्यायचं. हे बघा एवढाच तु तुकडा आहे ना आपण अद्रकचा घेतलेला आहे, त्यातला पण आपण आहे ना हे वरचं काढून घेऊया. काय रे
नाही.
आ एवढापणा काय करतोय
अरे आलं.
ना सांगतात. अद्रक अद्रक आणि लसूण आपण गिलासामध्ये टाकलेले. आता कोथिंबीर टाकूया, कुठून घेऊया. हाय एक टमाटा घेतलेला आहे, अर्धा कांदा घेतलेला आहे, याच्यातला पण आपण अर्धा टमाटा घेणार आहे. एवढी कोथिंबीर घेतली, धुवून घेते.
Jadi ini aku dia lagi. Ini aku ditunggu.
कोथिंबीर कुटून घेते आता गिलासात, थोडंसं मीठ टाकून. तेरा मन्ना बेगरान दिखताना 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 दिखताना
थांबली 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 आली.
दिखता. तर आपण आहे ना कुटून घेऊया हे. ना सांगताच आज है हे काय मला
P P P P.
कसा जीवन माझा.
कमेंट काय वाचत नाही मी, आता रेसिपी करते.
बाबू.
बा पकड कुठं टाकली रे? पकड कुठं टाकली?
नाही.
तू घेतो इकडं तिकडं टाकतो. तिकडं आहे का बघ.
मम्मा.
काय पकड कुठं टाकली?
बाबा.
जे भीम जे भीम दादा.
बाबू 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 मामा आली.
हा तुझं काय नाटक आहे रे? तुला मगाशी नेलं होतं ना मी. थांब, मला मला भाजी करू दे.
आली.
लय येडा बाबा तू ये ना. सर तिथं नको काय करू.
आणि आणि फटी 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 फटी
सर ए चल चल लवकर.
आणि आणि
काढली का? लय येडा बाबा तू.
बस झालं, बस. लय नको हे करू. धर इकडे. उठ उठ, धर.
ते माती बनायला आधी माती बनायला कुठे आधी
हम्म. फिरायला.
नाही माती बनायला कुठे आधी माती बनायला माती बनायला घे घे माती बनायला.
सर बाजू माझा. चल सबे चल सबे.